पुण्यामध्ये जो बलात्कार झालेला आहे त्या संदर्भातली अपडेट समोर येते आहे. फरार दत्ता गाडेला आता पकडून द्या आणि एक लाख मिळवा अशीच ऑफर ठेवण्यात आलेली आहे. स्वारगेट प्रकरणातील आरोपीवरती एक लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलंय. पुणे पोलिसांनी दत्ता गाडे याला पकडून देणाऱ्याला आता एक लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलंय. आरोपी गाडे याच्यावरती आतापर्यंत सात गुन्हे दाखल झालेले आहेत आणि गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून हा नराधम मोकाटच फिरतोय, फरार फिरतोय. आणि याच संदर्भात आता पोलिसांनी ही ऑफर दिली आहे की जो कोणी या आरोपीला पकडून देईल, त्याची माहिती देईल, त्याला एक लाख रुपये मिळतील.
सध्या तेरा टीम आहेत आणि कंटिन्युअसली त्याची शोध मोहीम चालू आहे. त्याच्या गावाच्या आजूबाजूच्या ठिकाणीही काही बस स्टँड, रेल्वे स्टेशन्स वगैरे अशा ठिकाणीही आपण C C T V footage वगैरे कलेक्ट करत आहोत. त्याच्या फॅमिलीच्या लोकांनाही आपण चौकशीसाठी हे घेतलेलं आहे, ताब्यात घेतलेलं आहे. कारण तो जर आजूबाजूला त्याच्या गावाच्या वगैरे फिरत असेल तर त्याला पकडून देण्याच्या दृष्टिकोनातून एक लाखाचं बक्षीसही या केसमध्ये जाहीर केलेलं आहे. आणि बाकी ज्या गुन्ह्याच्या फॉर्मॅलिटीज आहेत त्या सगळ्या चालू आहेत. तपासाचा भाग याच्यामध्ये आहे, फॉरेन्सिकचा, बसचं ॲनालिसिस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत.
एकंदरीतच या आरोपीला पकडण्यासाठी आता पोलिसांनी ही शक्कल लढवलेली आहे. खरं तर त्याच्या कुटुंबियांना ताब्यात घेतलेलं आहे, त्याच्या मोठ्या भावालाही ताब्यात घेण्यात आलंय. मात्र या तपासातून पुढे काही येत नसल्याचं आता समजतंय आणि म्हणून पोलिसांनी एक नवीन शक्कल लढवत एक लाख रुपयांचं बक्षीस आता जाहीर केलेलं आहे. जो कोणी दत्तात्रय गाडेला पकडून देईल, त्याची माहिती देईल, त्याला एक लाख रुपये मिळणार आहेत.